Good morning all. आणि मस्त आज टकाटक आहे एकदम. आज मस्त सगळं काम बीम आवरलंय, वेळ जात नाही उलट आता काम आवरलंय तर. आणि छान मस्त फ्रेश झाली, झोप पण मस्त झाली आज सकाळी. रात्री लवकर झोपलो होतो तर लवकर उठलो. लवकर झोपण्याचे हे फायदे असतात ते की लवकर झोप होते मस्त. अशी सकाळी छान उठली 7 वाजता. उठली तर पहिला तर तोंडात पाय धुवून डबा केला यांचा, ब्रश वगैरे केला, लिंबू पाणी पिली, डबा बनवला. डब्यासाठी कोबीची भाजी, चपाती आणि आजच्या चपातीच खाल्ली. आज नाश्ता वेगळा असं काही नाही बनवला, आजच्या चपातीच खाल्ली. आणि मी कोबीची भाजी नाही चपाती मी पण खाल्ली त्यांच्यासोबत. तर दोघांचा नाश्ता झाला. नंतर देवपूजा, झाडू, लादी, आंघोळ वगैरे सगळं झालं. आणि आता कामावर निघायची तयारी. आता तयारी तर केली पण आताशी 10च वाजले. आज टाईमच जात नाही पटापट. कामं लवकर आवरली का मग असं होतं, आणि जराशी काही झोपली का मग कामं उरकत नाही. एका दिवशी असतात तर भरपूरच कामं असतं, एका दिवशी नसलं तर मग कमी असतं जरा. आणि आज छान आहे एकदम, तरतरी आली मला आज. असं वाटतंय की बरं वाटतंय आज आजारातून बाहेर निघाले तर चांगलं वाटतंय. जाधव पण बरे झाले ते. ते तर तसे ऑफिसला जायला लागले किती दिवसापासून. ते बोलले मी घरात राहील, तुम्ही जास्त आजारी पडन. त्यांनी कधीच ऑफिस जॉईन केले, पण मला मॅडमने सांगितलं होतं. आता तरी पण एकच काम आहे माझं. एका मॅडमने सांगितले की आज तू अजून सोमवारपर्यंत, म्हणजे सोमवारपासून ये, तोपर्यंत आराम कर. तशी ती पण ऑफिसलाच बाहेर आहेत मॅडम पण. तर बोले माझा लंच आणि डिनर बाहेरच असेल मंगल, तर रेस्ट कर तू पण. ते एकच काम आहे, काम तेवढं एक काम करून येते. दीड तास लागतो, एकटीच आहे पण कसं त्यांचं नाजूक नाजूक असतं ना, स्वयंपाक बिपाक करायचं बोललं तर जिथे एक भाकरी खातो आपण त्याच्याच 4 दामट्या करा, 3 दामट्या करा, मग काहीतरी आमटी थोडीशी कशाची काय भिजवते. काल बोलत होती मला, मग काहीतरी भिजवते बोलले, तर बघू आता करून येते काम. आणि बरं आहे आज चला. आणि असं नाही का काम आवरू ठेवायचं बसले. हे बघा माझं पण घरातलं मी सगळं केलंय, गॅस वगैरे क्लीन केला. इथं जेवण माझ्यासाठी दुपारचं आहे. कढईत खाली कोबीची भाजी आहे, वरती चपात्या आहे. किचन क्लीन केला, भांडी वगैरे होती, भांडी बिंडी पण घासून ठेवली सगळी. आता जाताना कचरा घेऊन जायचा कामावरती, म्हणजे कसं दिवसभर घाण मग राहत नाही, काय खरकटं मरकटं असेल तरी पण कचरा आपला सगळा कामावर जाताना सोबत घेऊन जाते मी. आणि बघूया आता बाहेर जाते आज. आली मैत्रिणींनो कामाच्या साईटवरती चालले. माझ्या पाठीमागे इकडे तवा हॉटेल आहे आणि इकडे पुढे बाबा हॉस्पिटल, आलमेडा पार्क. खालती गेल्यानंतर हिल रोड आहे. इथे समोरच मैत्रिणी हे आलमेडा पार्क आहे आणि इकडे पुढे लेफ्ट साईडला गेलं की बाबा हॉस्पिटल आहे गल्लीमध्ये. इकडे ही गल्ली जाते, इथे सेकंड थर्ड बिल्डिंगलाच बाबा हॉस्पिटल आहे.
आणि इकडे आहे अल्मेडा पार्क. आणि इकडे खालती गेलं की हा हिल रोड आहे मैत्रिणींनो. इकडे मस्त शॉप आहे, दुकान आहे शॉपिंगसाठी फिरायला. आणि मी तरी आली आता माझ्या कामाच्या जवळच आली आहे. एवढं काम करून येते. चला तर मग. तर मैत्रिणींनो, आली दुपारी मी आज 12:30लाच आली कामातनं. आली घरी, जेवण गरम केलं, जेवली, भाजीपाला आणला होता. भाजीपाला म्हणजे फक्त कोथिंबीरच घेतली आणि टोमॅटो घेतले होते. तर ते दुधा करून फ्रीजमध्ये ठेवले टोमॅटो वगैरे, कोथिंबीर निवडून ठेवली, जेवण केलं, जेवली मी माझं मी गरम करून. आणि नंतर मग थोडंसं असंच बसले वहिनीसोबत बोलत, बहीण होती त्यांच्याबरोबर, नंतर आराम केला. आणि मग आता उठली आहे. आता किती वाजले? 5:20 झाले. ते 5 वाजता, 4लाच उठली, 4:30ला. कारण गोळ्यांची गरमी होते का काय माहीत नाही, तर ते गरम खूप होते मला त्याच्याने, गोळ्यांनी. आणि असा घाम नुसता अंगातनं सगळीकडनं घाम चालू, तर गरमीने झोप पण एवढी येत नाही. तर उठली मी, झाडून झुडून झाले, भांडी घासून झाली, फ्रेश झाली, केस बांधायचे अजून पण फ्रेश झाली, थोडंसं तोंड वगैरे धुतलं. आता कपड्यांच्या घड्या करते, कपडे लावते कपाटात सगळे. आणि मग नंतरून पुढचं बघू. आता संध्याकाळचं जेवणाचं काही करून ठेवता आलं तर करते, कारण साहेब जर लवकर आले तर होऊ शकतं मठात गेले तर जाईल, गुरुवार आहे आज. तर बघू आता साहेब कधी येते त्याच्यावरती आहे, मग जाऊ मठामध्ये. चला आता कपड्यांच्या घड्या करून घेते. एवढा ढीग आणून मांडला इथं, कालचे कपडे सुकलेले सगळे, आता घड्या करून घेते याच्या आणि कपाटात लावते सगळे. तर मैत्रिणींनो, आता संध्याकाळचा तरी प्लॅन असा माझा डाळ पकवानचा ठरलेला आहे. इथे मी मस्त 2 वाट्या डाळ घेतली, 2 पण नाही आहे, 1.5 आहे, छोटी वाटी होती, 1.5 वाटी. तर मस्त धुवून भिजत ठेवलेली आहे. हिला अर्धा तास झाला आता मी भिजत ठेवलेली. आणि थोडीशी चिंच पण गरम पाण्यात टाकली होती, चिंचेचा गोळ करायचा आहे, तर चिंच पण गरम पाण्यात टाकलेली, तर झाकून ठेवते. आणि इथे आता ही डाळ हे पाणी धुतलेलं आहे, म्हणजे मग अशीच मी कुकरला लावणार आहे. धुतलेलं नसेल तर मग तुम्ही धुवून घ्या चांगली डाळ. आता मी धुवून ठेवलेली, त्याच्यामुळे हे पाणी वेस्ट नाही करणार आहे. आणि याच्यामध्ये थोडासा हिंग टाकते, चिमूटभर हिंग आणि हळद टाकते, पाव चमचा हळद. आणि अख्खं जिरं पण टाकायचं आहे त्याच्यातच मैत्रिणींनो आपल्याला. तर पाव चमचा जिरं टाकणार आहेत, नंतर तो फोडणीला पण जाणार आहे थोडंसं. आणि एक हिरवी मिरची मोडून टाकायची याच्यामध्ये. ते तोपर्यंत मी इथे गॅसवरती ठेवून देते. आणि डाळ उतू जाऊ नये म्हणून तेलाची थोडीशी धार, 1 चमचा तेल आणि मिरची टाकून घेते.
एक हिरवी मिरची मी दोन टाकते, अशा उभ्या चीर देऊन धुवून ठेवलेल्या आहेत मस्त. इथे कुकरला टाकून मस्त याला वाफ काढून घ्यायची. वाफ म्हणजे शिजवून घ्यायची, डाळ पूर्ण मॅश करायची आहे. आता डाळ शिजते तोपर्यंत मी साईडला त्याचं पीठ भिजवते. आणि पीठ मैत्रिणींनो तसं बघायला गेलं तर याचं पीठ मैदा असतो, मैदा, जिरं आणि थोडासा ओवा टाकला जातो आणि मीठ टाकून पीठ मळलं जातं. पण मी आज गव्हाच्याच करणार आहे, थोडंसं गव्हाचं पीठ घेणार आहे, त्याच्यामध्ये थोडासा रवा टाकणार आहे, कारण क्रिस्पी होतील मग त्या, क्रंची झाल्या पाहिजेत त्या पुऱ्या. तर मग एक वाटी गव्हाचं पीठ घेते, अर्धी वाटी रवा घेते किंवा पाव वाटी, आणि मीठ आणि जिरं. तर ते पण आता इथे मी ह्याच्यामध्ये पीठ मळून घेते. इथे जिरं टाकते अंदाजाने माझ्या पाव चमचा, आणि मीठ पण टाकते, कारण डाळ शिजायला टाकले का साईडलाच पीठ घट्ट मळून ठेवायचं. आणि ह्या पुऱ्यांचं पीठ थोडंसं घट्टच मळायचं असतं, जास्त पातळ पण नाही, चपातीला करतो तसं नाही मळायचंय. तर मैत्रिणी मी पीठ काढते जरा. इथे एक वाटी हे पीठ घेतलेलं आहे आणि ह्याच्या 4-5 तरी 5-6 पुऱ्या होतील आरामात, तर एवढं बास होऊन जाईल आमच्यासाठी, कारण जास्त करून पण फायदा नाही शिळं खाण्यामध्ये, जेवढं लागेल तेवढंच. आणि ज्या वाटीने रवा घेतलाय, हे पीठ घेतलंय, त्याच वाटीमध्ये मी पाव चमचा रवा घेते. इथे बघू शकता पाव चमचा या पाव वाटी रवा पण घेतलाय. छान आता मिक्स करून घेतलंय. थोडासा त्याच्यामध्ये ओवा टाकते. ओवा कसं तेलकट आहे, चण्याची डाळ हेवी असेल तर मग ओव्याने बरं पडतंय. थोडासा असं हाताने क्रश करायचं, छान खुशबू येते ओव्याला मस्त. आणि आता पीठ भिजवून घेते मस्त मी. इथे मैत्रिणी असं थोडं थोडं पाणी टाकून ते पीठ असं छान घट्टसर भिजवून घ्यायचं मस्त. आणि पातळ नाही भिजवणार आहे, थोडंसं कडकच भिजवणार आहे, म्हणजे पुऱ्या पण छान अशा क्रिस्पी होतील. मैदा मी अवॉइड केलेला आहे, नाही तर तसं मैद्याच्याच आहेत ह्या पुऱ्या. आणि हे सिंधी लोकांचं खाणं आहे, मी नाश्त्याला वगैरे बनवायची मॅडमकडे, कधी नाश्त्याला कधी लंच या डिनरला पण असायचं त्यांच्याकडे. तर आता बरेच दिवस झाले मी पण काय बनवलं नाही, तर बोललं बघूया. आणि आता कसे अजून सणावाराचेच दिवस चालू आहेत, आता गणपती तोपर्यंत अजून तरी आमच्याकडे नॉनव्हेज नाही बनणार आहे, गणपती गेल्यावरतीच. तोपर्यंत व्हेजच खायचं, पण काहीतरी आता तोंडाला जरा दुखण्यातून उठलोय तर चटपटीत काहीतरी म्हणूनसाठी बनवते. हे पीठ छान मळून घेते मी. इथे मैत्रिणी बघा, असं मस्त गोळा सुट्ट्या पण होत आहे ते. इथे त्याला तेल लावून आता डब्यामध्ये झाकण लावून ठेवून देते. हे भिजेल छान मस्त. तोपर्यंत साईडला कांदा टोमॅटो कट करून ठेवते, कारण याच्यामध्ये वरतून खायला कांदा टोमॅटो लागतं, ते पण मी कट करते. इथे मैत्रिणी एक कांदा घेतलेला आहे, मीडियम साईजचाच घेतला आहे आणि छान मस्त असा धुवून घेतला आहे कांदा, टोमॅटो, कोथिंबीर. छान आता याला बारीक कट करते. तुम्ही पाहिजे तेवढं बारीक कटिंग कुटिंग करू शकता आणि जेवढं बारीक कटिंग कुटिंग करणार ना तेवढं छान दिसतं. कधी गार्निश करताना म्हणा किंवा भाज्यांमध्ये पण मुलं कशी काही काही खात नाहीत, असं छान बारीक कांदा कट केला की दिसून पण येत नाही भाज्यांमध्ये आणि ग्रेव्ही पण मस्त होते भाज्यांची. इथे तर हा मस्त कांदा पण कट करून घेते. दोन हिरव्या मिरच्या मस्त धुवून घेतल्या ते, त्याला पण अशी उभी कापं करून, म्हणजे कसं खाताना तोंडात नाही येणार आहे. याच्या थोड्याशा तुम्ही बिया पण काढू शकता. तर अशा बारीक मस्त कट करायचे आणि हे सगळं सेपरेट वाटीमध्ये साईड साईडला भरून ठेवायचे. मस्त असे टोमॅटो पण आहेत. आणि कोथिंबीर एकदम मस्त अशी गावठी मिळाली मला आज, काळ्या काड्यांची अशी नाही का, लेकूरवाळी बोलतात आमच्याकडे त्याला. अशा फांद्याला फांद्या फुटलेल्या असतात एकाला एक, अशी सिंगल काडीची नाही आहे. तर होती थोडी महाग पण घेतली तरी पण, कारण मला लागतेच आहे घरात कोथिंबीर. तर मग बोला आता 10 रुपयाची तर देत नाही भाजीवाले, त्यापेक्षा जशी आहे तशी मग एक बंच घेतला गड्डी, जशी दिली तशी. आता इथे हे मस्त सगळं प्लेटमध्ये काढून ठेवते, तोपर्यंत डाळ पण शिजतेच आहे साईडला. आणि वेळ नाही लागत मैत्रिणी या जेवणाला, पटापट होते आणि छान बनते. त्याच्यामुळे बोललं बघूया आज काहीतरी नवीन जरा टेस्ट आहे. बघा कांदा पण किती मस्त, तुम्ही अगदी भेळीसाठी पण असा कांदा कट करू शकता. एकदम बारीक कट केलाय. टोमॅटो पण अर्धाच कट केलाय मी, लागला तर नंतर बघूया पूर्ण, एवढा लागणार नाहीये, मोठा टोमॅटो होता. हे सगळं आता मी प्लेटिंग करते इथं साईडला प्लेटीमध्ये. आणि हे सगळं जेवतानाच वरतून आपण जेव्हा डाळ वाढून घेणार आहोत त्याच्यावरतीच हे सर्विंग करायचं आहे, डाळीमध्ये काहीही टाकायचं नाही, त्याच्यामुळे ही पूर्वतयारी करून ठेवली. आता तोपर्यंत वेळ आहे तर दिवाबत्ती पण करून घेते मी. देवपूजा तरी झालेली आहे मैत्रिणींनो, कटिंग कुटिंग पण झाली. इथे झाकून ठेवते मस्त याला. आणि आता डाळीचा कुकर बंद केलाय, डाळ थंड व्हायची वाट बघते. थंड झाली की मग मॅश करून तिला फोडणी घालणार आहे. तोपर्यंत आता कुकर थंड व्हायची वाट बघूया. इथे मैत्रिणी आता छान कढई ठेवली आहे गरम करायला. डाळ पण माझी मस्त झाली आहे. आणि हे बघा छान अशी गोटून पण घेतली आहे रवीने. मग तुमच्याकडे मॅशर असेल तर पावभाजीच्या मॅशरने मॅश करू शकता. मी तरी आता रवीनेच हे केली आहे, बारीक केली आहे, तर छान मस्त बारीक झाली आहे. तेल टाकून घेऊया आपण त्याच्यामध्ये. तुमच्याकडे तूप असेल तर तूप पण चालतं, छान लागते अजून तुपाने. 2 चमचे तेल टाकून घेते. इथे आता तेल गरम झालं की हे 2 तमालपत्र घेतले ते मी, 2 ते 3. ते तेल छान गरम होते मग त्याच्यामध्ये टाकूया. इथे जिरं टाकून घेतले मैत्रिणी तेलामध्ये आणि त्याच्यात 2-3 तमालपत्र पण टाकले ते. आणि ही घोटलेली डाळ मी त्याच्यामध्ये ओतून घेतली मस्त. आणि आता याच्यातच अजून पाणी मिक्स करून थोडंसं टाकून घेणार आहे. इथे आता पाणी टाकले त्याच्यामध्ये मी अजून जेवढं पाहिजे तेवढं मैत्रिणींनो मीठ टाकून घेते चवीनुसार. आणि इथे मी मिरची पावडर तेलात नाही वापरली आहे, वरतून अशी टाकायची आहे. इथे पाव चमचा टाकली आहे मी, नाही अर्धा चमचा सॉरी.
तुम्ही तेलात पण टाकू शकता, पण मी तरी माझ्या मॅडमनी मला शिकवलं होतं त्या टायमाला बघितलेलं, तर वरतूनच टाकताना बघितलं होतं, तेलात नव्हतं टाकलं. आणि लसूण नाही काय नाही, जिरा पावडर पण टाकली थोडीशी. आणि याला छान मस्त आता कलत्याने मस्त असं ढवळवून घ्यायचं. आणि ही डाळ तशी घट्टच ठेवायची असते मैत्रिणींनो, पातळ नाही. याला आता छान उकळी येऊन देते आणि मस्त अशी घट्टसर राहिली पाहिजे. आणि याचा कलर पण असाच दिसतो. आता तुमच्याकडे तूप असेल तर तूप आणि वरतून अशी थोडीशी कोथिंबीर, तशी खाताना तर आपण घेणारच आहे कोथिंबीर मस्त वरतून, पण टाकू शकता याच्यात पण. मला तर काय सगळ्या याच्यातच आवडते कोथिंबीर टाकायला. हे असं मस्त आता ढवळून घेते छान, तिला रटरट आता उकळी येऊन द्यायची. इथे थोडंसं तूप पण टाकून घेते, अर्धा चमचा आहे टाकते थोडंसं, जास्त असेल तर तुम्ही जास्त पण वापरू शकता, तुपामध्ये छान लागते, पण जे अवेलेबल असेल त्याच्यातनं. आपलं कसं घरगुती रेसिपी आहे त्याच्यामुळं साधं सिंपल असतं जे आहे त्याच्यामध्ये, जास्त हे नाही करत बसायचं, हे आणलं पाहिजे ते आणलं पाहिजे. आणि मैत्रिणी इथं अशी छान वरतून मस्त कोथिंबीर टाकायची, डाळीला छान अजून उकळी पण येऊन द्यायची आहे, अजून काही उकळली नाही, उकळल्यानंतर परत टाकू शकतो अजून वरतून आपण. आणि एंडला मी पुऱ्या, आता डाळ तर ऑलमोस्ट अशी झालेलीच आहे, एंडला फक्त पुऱ्या लाटायच्या, काट्याने त्याला असे टोचे मारायचे, जशी पाणीपुरीची पुरी बनवतो आपण, शेवपुरीची सॉरी, तर तसं मग ते हे करून त्याला छान मस्त तेलामध्ये डीप फ्राय करायच्या, ते छान लागतात ते पण मी करताना पुढे दाखवेलच तुम्हाला. छान आपली अशी मस्त डाळ उकळते, जिरा पावडर आणि जिरं मेन असतं याच्यामध्ये, तर छान चव येते त्याच्याने. छान उकळी आणून घेते डाळीला आता. इथे मैत्रिणी छान मस्त डाळ आता चांगली उकळली रट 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 रट, आणि आता बंद करून घेणार आहे हिला. एवढी गाडी ठीक आहे, एवढी गाडी पाहिजे, कारण पुरीसोबत खाता आली पाहिजे आपल्याला. तर याला आता गॅस बंद करते मी, आणि नंतर मग तीच कढई परत धुवून घासून त्याच्यामध्ये पुऱ्या तळायला घेणार आहे. मैत्रिणी इथं आता कढई छान तेल पण ठेवलंय गरम करायला, आणि इथे याची मस्त असा पेढा बनवून घेतलेला आहे, आणि याच्या पुऱ्या लाटून घेते मस्त. पातळ लाटायचे, मीडियम साईजचे, जास्त पातळ पण नाही जास्त जाड पण नाही, अशा पुऱ्या लाटायच्या. तुम्हाला साईज तुम्ही छोटी लहान ठेवू शकता, तशी याची पापडाची साईज असते तशी साईज राहते. तर ह्या अशा लाटून तरी पीठ थोडं गावचं आहे तर पातळच वाटायला लागलंय मला, कारण भिजलं ना, कारण गहू कसे गावचे असल्यामुळं थोडंसं पटकन लवकर पातळ. असे काट्याने याला असे टोचे मारून घ्यायचे छान अशी सगळी पूर्ण अशी जाळीसारखं हे करायचं, म्हणजे ट्रान्सफर पण नाही पूर्ण ती जाळी झाली म्हणजे इकडनं तिकडनं हे. तर असे छान मस्त काट्याने टोचे मारून घ्यायचे याला. तेल गरम झाले मस्त, तेलात सोडून द्यायचे. आणि थोडासा गॅस मी स्लो करते मैत्रिणी, तेल छान गरम झाले. छान येईल अशी मस्त पलटी करून घ्यायची आहे, मस्त ब्राऊन कलर येईल हिला. आणि गॅस कसा स्लो असला म्हणजे क्रिस्पी होऊन जाईल एकदमच. तोपर्यंत तिथे ती होते तर मी इकडे दुसरी पण लाटून घेते तशीच. आणि ही पूर्ण क्रिस्पी झाली की नंतर परत दाखवते. इथे दोन्ही बाजूने मैत्रिणी अशी मस्त ब्राऊन तळून झाली आहे बघा, छान कलर आला एकदम मस्त ब्राऊन कलर. आणि रवा टाकल्यामुळे खूपच छान वाटतं ते, छान झाली आहे. काढून घेते आणि आता दुसरी पण टाकते. अशा प्रकारे सगळ्या पुऱ्या तुम्ही जेवढ्या हव्या तेवढ्या बनवून घेऊ शकता. आणि हे अशा प्लास्टिकमध्ये थंड झाल्यानंतर प्लास्टिकमध्ये ठेवून द्यायच्या, म्हणजे तुम्ही कधी पण जेवणार असेल तर तेव्हा तुम्ही सर्विंग करायला बरं पडेल तुम्हाला. नाही तर मग अगदीच तुमच्याकडे कोण असेल अजून तर मग एक जण करू शकतो, एक जण जेवण पण वाढू शकतो. आणि ह्या पण मस्त थंड झाल्या की चांगल्या क्रिस्पी बनणार आहेत ह्या पण. हे बघा असे मस्त दाबून दाबून दोन्ही बाजूने दोन्ही साईड छान अशा ब्राऊन करून घ्यायच्या ते. आता मी अशा प्रकारे सगळ्या करून घेते. इथे मैत्रिणी मस्त अशा सगळ्या बनवून घेतल्या ते मी पुऱ्या. आणि एक इथेच आहे, ही अजून गरम आहे, थंड नाही झाली, लाची होती थोडी वाकडीची. आणि इथं आता लगेच गॅस क्लीन करायचं काम चालू आहे. तेल साईडला ठेवलंय. खाणं चांगलं महत्त्वाचं, तसंच क्लिनिंग पण महत्त्वाची आहे. आता इथं गॅस थंड झाला की पुसून घेते. आणि किचन तर तसं ऑलमोस्ट क्लीन केलंच आहे मी, भांडी घासायची ते मला. आता बाजूलाच तशीच भांडी घासून घेते. त्या पुऱ्या आता इथं थंड होऊन देणार आहे, नंतर मग त्याला प्लास्टिकमध्ये कवरमध्ये टाकून ठेवणार आहे, म्हणजे सॉफ्ट नाही होणार, क्रिस्पी राहतील, चांगल्या क्रंची झाल्या ते. आणि आता आवरते बाकीचं पुढचं तरी. हे सगळं मगाशी गार्निशसाठी कट केलेलं आहे ते. कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, लसूण, लसूण नाही सॉरी, कोथिंबीर आहे, टोमॅटो, कांदा आणि हिरवी मिरची. तर चला. आणि इथे बघा चिंचेचा कोळ पण हा बनवून ठेवलेला आहे मस्त. ही माझी डाळ बनली आहे, थोडंसंच बनवलंय मैत्रिणी, जे ताजं ताजंच बनवून खाते जसं लागेल तसं. आणि बघू आता साहेब यायची वाट तरी बघते कधी येतील ते.
मैत्रिणी, इथं मस्त आता याची प्लेटिंग करून घेऊया. तर इथं बघा, ही डाळ आहे म्हणजे बनलेली, मी मगाशी तुम्हाला दाखवली होती. छान अशी मस्त डाळ बोलमध्ये काढून घ्यायची अशी 2-3 चमचे आणि त्याच्यावरती हा कांदा टाकायचा 1 स्पून, तुमच्या आवडीनुसार आहे, तुम्हाला किती हवं तसं. हे काही जास्त कमी पण करू शकता. एक टोमॅटो, एक स्पूनचं टोमॅटो, थोडीशी अशी कोथिंबीर, थोडीशी कट केलेली हिरवी मिरची आणि हा चिंचेचा कोळ करून घेतलेला आहे मी. ते पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार किती तुम्हाला आंबट आवडतं, कोणाला गोड आवडतं. छान असं मस्त मिक्स करायचं, खाताना मिक्स करा जसं पाहिजे तर. आणि जसं मी सांगितलं होतं, ह्या पुऱ्या हे बघा एकदम कडक झाले हे बघा मस्त. तर ह्या अशा त्याच्यासोबत ह्या पुऱ्या मस्त असं सर्विंग करायचं आणि याच्यासोबत हे मिक्स करून ह्याच्यासोबत हे मस्त असं खायचं. छान लागते मैत्रिणींनो, मस्त डिश आहे. नक्की बनवून तुम्ही पण ट्राय करा. आता आमचे साहेब आज अजून सुटलेले नाही, आता सुटतील. तर भांडी घासायची मला, तोपर्यंत बोललं बघूया आपलं डिश तरी तयार करूया. तर छान अशी मस्त बनवले डाळ पकवान आजचं. नक्की तुम्ही पण या जेवायला मैत्रिणींनो आणि नक्की ट्राय करून बघा माझी रेसिपी कशी असतात कशी नाही. नक्की मला कमेंट करून सांगत जा मैत्रिणींनो, कशा वाटतात माझ्या रेसिपी कशा नाही. साधं सिंपल असतं पण छान असतं. तर आजचा मेनू असा आहे. तर मैत्रिणींनो, मस्त जेवण करून झालं आमचं आणि छान झालं होतं. साहेबांना पण आवडलं आमच्या डाळ पकवान, मला पण आवडलं, मस्त झाली होती. आणि कशी वाटली रेसिपी कशी नाही नक्की बघा ट्राय करून तुम्ही पण. आणि रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि माझ्या चॅनलचं बरेच नाव आहेत आहे ना, करत पण असेल लोक आपल्या चॅनलला, पण काय माहिती माहीत नसन पडत. एकच नाही, आपण नानाचे ते त्या दिवशी बघत होतो, किती आले होते माझ्या नावाचे, मंगल जाधव नावाचे.
त्या वेगवेगळ्या किती.
हां, पण लोगो वेगळा असतो ना त्याचा ते. तर असं नाही का, काय काय बघूनही हे करत असेल माझ्या नावाने, पण परत हे होत आहे ना. तर नवीन असेल व्हिडिओ बघत असेल नवीन तर चॅनलला सबस्क्राईब करा मैत्रिणींनो, व्हिडिओ पुढं शेअर करत जा आणि रेसिपी आवडल्यास नक्की रेसिपी पण ट्राय करत जा. करून आधी खा करा आणि मग सांगा मला कशी झाली कशी नाही. चला तर मग व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Bye, good night.